राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज जरा विचित्र स्वरूपाची घटना सांगायची, म्हणजे कसं होतं की असं म्हणतात, बाईनी बा नुसता डोळा मारला तरी गडी स्वतःच्या पगार अख्खा देऊन टाकतो कधी कधी. हा, आणि बाईनी जर लुगडं फेडलं, जमीन तर बोंबालली म्हणायचं, जमीनच गेली म्हणायचं. अशा बऱ्याच जणांची अवस्था झाली. आजची जी घटना आहे ही गेल्या आठवड्यात घडलेली केरळमधली घटना आहे. थोडी विचित्र स्वरूपाची आहे, पण बघा आता कसं म्हणजे आपल्याला थोडा अंदाज येतो बा की लोक काय काय करू शकतात, म्हणजे असा विषय येतो. अल्पोटा नावाच्या तालुक्यातील घटना आहे केरळमधली. दोघं नवरा बायको आणि एक मुलगा एक मुलगी, चौघांचं सुखी कुटुंब. आता ही केस थोडी इंटरेस्टिंग असल्यामुळं काही अटी पाळल्या पाहिजे, थोडं नाव न सांगितलेलं बरं, पण घटना तुमच्या लक्षात येईल. ज्या तालुक्याच्या ठिकाणी हे राहत होते त्या ठिकाणी म्हणजे खाली जमिनीवरची काही बिल्डिंग बिल्डिंग नाही, जमिनीवरची घरं अशी, शेजारी घरं, इकडं घरं, तिकडं घरं, थोडं कंपाऊंड विंपाऊंड असतं बघा ते पाठीमागं, पुढून दरवाजा मागून दरवाजा. तो नवरा कामाला गेला आणि पोरं शाळेत गेली की ती बाई राहायची एकटी घरी. आणि विषय ह्या बाईमुळेच झाला खरा. हा, तुम्हाला सांगतो, ज्याची बाई चांगली ना तो आजच्या जगातला सगळ्यात सुखी माणूस. हा, माझ्यासारखा. कसं होतं माहिती आहे का, गड्याच्या डोक्यात काय असतं बा, चार पैसे आणायचे, चार पैसे कमवायचे, योग्य बाईनी घर सांभाळायचं, मुलांचं शिक्षणाकडं थोडं लक्ष द्यायचं, स्वच्छता, स्वयंपाक बियपाक, भांडी कुंडी, तिला बी समजा लाख लफडी कामं असतात, तसं काय नाही. पण कुणाच्या शारीरिक गरजा किती आहेत आणि कशा आहेत हे दोघं नवरा बायकोनी एकमेकाला थोडं विचार करून 5 मिनटं बघितलं पाहिजे. बाई ही संतुष्ट नसेल तर ती बोलून दाखवित नाही, ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. हा, नवरा तिचं बागतंय का नाही हे तिला कधी विचारित नाही की बघ आहे का व्यवस्थित, का अजून माझं टायमिंग थोडं वाढवू, काय आहे असं विषय, ह्यांच्या चर्चा नसते. त्याच्यामुळंच आजची ही केस घडली. ते बाईचं समाधान होत नसेल किंवा काय त्याच्या इच्छा अतृप्त राहत असत्या, तिने थोडं आपल्या टोपल्यात मिळत नाही म्हणलं दुसऱ्याचं टोपलं चापायला सुरुवात केली. काय कुठं आहे का बाबा, तर तिला लगेच लगेच शेजारीच एक भेटलं बा की सकाळच्या पारी दात बीत घासताना असा बघायचा थिरका, 52 वर्षाचा टाकल्या वयस्कर, पण रस्सी जल गई मगर बल नाही गया, तशा स्वरूपाचा वासनांद. हा, रगट असन तसं काय ते फुल इरेक्शनवाला असन ती, पण OTTमधलं असन ते ऑल टाईम टाईट. ते बघायचं आईला म्हणली आपल्याला काय बा जमीन नांगरासाठी हत्याराशी मतलब, टाकाला असू नाही तर त्याचं वय जास्त असू नाही तर काय असू, तर त्याला काय होते तेव्हा काय तोडून तर नेणार आहे. त्या बाईने विचार केला, त्याने नुसतीने त्याचा लुखायचं नुसतं, ती लुखायला हिने आपलं एकदा नजर दिली की त्याचा ब्रशच नरड्यात गेला फार. हा, दात घासता घासता ते लाईन मारायचं बस अडकला ना, बरंच ओढून काढला बाहेर. म्हणला जुळलं गड्या पांडुरंगा, माझं ऐकलं म्हणला तो, एक नंबर जुळलं म्हणला माझा, आता सुट्टी नाही म्हणला. आता म्हणला उद्यापासून ओके. लगेच खुना चालू झाली. मग म्हणला तू दिखणी आहे असं, तर खुना खुनी बरं का, ती आतलं आवडलं असं तुम्हाला कळायचं नाही लय. त्यांनी तिकडून रिस्पॉन्स दिला, बाय खुश. बायच्या डोक्यात एकच, नांगराची आवश्यकता आहे, आग लागलेली आहे, शांत करून पाहिजे. ह्याच्यात कुठला पैसा नाही, कुठला आर्थिक व्यवहार नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. केरळमधली घटना. मग सगळी पांगापांग झाले की दुपारच्या 12-1च्या आसपास उन्हाच्या कारात मागच्या दरवाज्यानी शिरायचा बा शेजारी त्याचं, त्याचं नाव आहे मार्टिन. शिरला तिथून की ती काय सुट्टी का, येतानीच कमी कपड्यात घ्यायचा, बन्याला आणि लुंगी फक्त. आला की ते धिंगाणा चालू. हा, काय काय लय इडी असतात तुम्हाला सांगतो, मेलं तरी हरकत नाही, गोळी खात्यात. हा, ते हृदय असं पंपिंग करून करून प्रेशरमध्ये चालतं. हा, कार आहे, मोटरसायकल आहे, 5 जण बसायला इंजिन कसं चालतं, तसा प्रकार हृदयाचा. चमडी के दिवाने मेलं तरी हरकत नाही, पण इथं गाळ नको पडायला. हा, लय आवड आहे लोकांचं, आणि लय लोकसंख्या अशी झाली ना लय असली गेलीच पाहिजे असं माझं म्हणणं आहे. काय थोडी कमी होऊन द्या, काय फरक पडत नाही. हा, जो योग्य आहे, सरळ मार्गी आहे, चांगला आहे ना, त्याला जगण्याचा अधिकार आहे. जो अनैतिकता पाळतो ना, जाऊ दे गाडी, काय घेणं देणं नाही आपल्याला. आलं होते मागच्या दरवाजातून बांधलेलं होतं ना, बारीक दरवाजा होता असा लोखंडाचा, आत पपईची वगैरे झाडं, तिथून यायचा, पुढचा दरवाजा लावलेला, मागचा दरवाजा जाय, रंगारंग कार्यक्रम चालू झाला त्यांचा. होऊन दे आता, काय करायचं आपल्याला, काय करायचं का नाही. चालू झाल्यानंतर इतका भयंकर गुन्हा घडण असं कोणालाच वाटलं नव्हतं. ती मुलगी जी आहे ती कॉलेजला सुटलं की 12 वाजता घरी यायची. ती पुढं 2-3 रूम एकात एक असायच्या, पाठीमागून आला की पहिल्या रूममध्येच यांचा धिंगाणा व्हायचा. ती पोरगी कधी कधी पलीकडच्या रूममध्ये असायची, 2-3 नंबरच्या, 3 रूम एकात एक पुढं. त्याला थोडा डाऊट आला. आता कॉलेजची पोरगी म्हणल्यावर त्याला थोडा डाऊट येणारच. आयला हे आपल्या आईने इकडं आकडा टाकला का काय बा, म्हणजे असा विषय असतो ना, बापाच्या परस्पर टाकला का बा. पण ती पोरगी चिडलेली पोरगी. मग तिने वॉच ठेवलं, ती काय सांगावं लागत नाही. तिने बरोबर ती आलेलं ना अर्ध्या पाऊण तासांनी गेलेलं बघितलं तिने. बरं म्हणले असं आहे काय, मार्टिन आहे काय, बरं बरं बरं. पण हे कसं आहे, साकट साकीट जरी जुळलं, आकडा जरी टाकलेला असला तरी एकमेकाची संमती होती. मग त्या पोरीनी काय करायचं तुम्हाला मला लक्षात आलं, ते बरोबर तिने महत्त्वाचं काम केलं. तिने असं डोकं लावलं की काडी ओढली ना आग लावून दिली बापाला. पप्पा म्हणले तुम्हाला काय माहिती आहे का, मला सांगायला सुद्धा वाईट वाटते, पण अनैतिक संबंध आहेत आपल्या मम्मीचे त्या मार्टिनबरोबर, आणि मी माझ्या डोळ्यानं बघितले. माझं म्हणणं आहे, माझ्या विश्वास नाही ठेवता तुम्ही, खात्री करा, अनुभव हीच खात्री. हा, चायला ती आता हो का कसं असतं, काय काय पुरुष आहेत ना, ही आपली बायको म्हणजे आपली प्रॉपर्टी असं समजतो, म्हणजे असं आहे. ती लय चिडीला गेलं बा, पण ती कसं आहे, डोक्याने काम घेणारा माणूस लय खतरनाक होता ती. तुम्हाला तो कोण कसं आहे, त्यामुळं हे जे मर्डर अनैतिक समाजात आकड्यात होतात ना, त्यामुळे तुमचं सांगतं की बा हाय चाललंय बंद करा तुम्ही, पण तुम्ही काय बंद करणार नाहीत. मला स्टोरी सांगितल्याशिवाय पर्याय नाही महाराज. रंगून रंगून सांगतो. हा नाही पब्लिक हल्लं पाहिजे शेवटपर्यंत. हा थांबा तुम्ही, न्यार झाला होता, चलू द्या तुमचा रंगारंग कार्यक्रम चालून द्या, होणारच आहे क्राईम. झालं ते बापाला सांगितलं, बाप म्हणला थांबा, डोळ्यात आणि कानात चार बोटाचं अंतर देवान दिलं, नीट बघतो जरा नेमका विषय काय. ते गेल्यासारखं कामाला जायचा आणि दुसऱ्याच्या का शेजाऱ्याकडं, आता शेजारी पार्टीतले बिर्टीतले संबंध असतातच एकमेकाचे, मला मला बघायचे असतं असं. त्याला मी जोरदार सांगून टाकला काय आहे का तो मार्टिन. तर मार्टिननी एकदा ते सगळं शेजारी संग वाद घातला होता. दुसरा शेजारी जो जो मित्र नवऱ्याला मदत करत होता त्याला मला आईला मला पार्किंगवरून गाडी लावून दिली नाही ना, त्याचा कार्यक्रम करत बरं असं आहे का थोडं त्याचा कार्यक्रम कर. बघितलं प्रत्यक्ष ह्याने तो अर्ध्या पाऊण तास आज जाऊन दुपारचा बघितला, म्हणले जमलं. पण मग दरवाजा बायकोने उघडला. आता काय काय सर्किट कसं होतं, जे बायको दोषी आहे तो दोषी आहे, एका हाताने टाळी वाजत नाही. यांनी डोकं लावलं, मला बायकोला माझ्या नादी लावली यांनी, बायको माझी चांगली, पोरं बिरं सगळं, माझ्या संसाराला यांनी आग लागली, याचाच काटा काढतो मला, सोपं नाही. हां मग तो डायरेक्ट त्याला मला बोलायचे महत्त्वाचं म्हणलं. आता ही बामठच ना मार्टिन, मला काय झालं सगळं माहिती आहे मला, तुझा रंगारंग कार्यक्रम माझ्या बायकोबरोबर चालला आहे, मी तुला वॉर्निंग द्यायला आलो म्हणला, हे बंद कर नाही तर तू मी माझ्याशी गाठी म्हणला, मी काय करी सांगता येत नाही. मार्टिन जरा बामठा झाला, म्हणलं हे बघ माझ्या एकट्यात दोष नाही, आधी तुझी बायको सांभाळ, पण मी तुला शब्द देतो म्हणला, परत नाही, अजिबात नाही म्हणलं नाही, शब्द आहे आपला. मार्टिननी सूचना दिली होती आणि ही सूचना नुसती मार्टिनला सूचना दिली होती, त्याच्या नवऱ्याची नुसती सूचना होती, हा नियतीचा पण संकेत होता, लक्षात घ्या. नियती एकदा का ना काय तुमचं वाईट व्हायचं असलं तर एकदा संकेत देते, तो कॅच करता आला पाहिजे माणसाला फक्त. यांनी कॅच नाही केला, हा त्याच्या कामाला जायला लागला, काही दिवसाचा काळ गेला. आता ते 8-15 दिवस गेला असत्या मध्ये निघून. हा मार्टिनला राचात दचकून उठायला लागला तो. तिचा देह, तिचा तो गंध, तिचा स्पर्श, तिची उष्णता, तिचं हे तिचं ते, त्याला सगळं आठवायला लागलं. माणूस आता यमाच्या कचाट्यात कसं जातो बघा तुम्ही, कंट्रोल याच्यात आहे ना सगळं. काही लोक बघायला आहे का, तुमचा जीव सांभाळा तुमच्या हातात आहे माऊली. नाही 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 म्हणला, एक क्षण पुरे सुखाचा, वर्षा उघडो मरणाचा, काही होईन बघून घेता येईन, खोंड्या केलाच पाहिजे, क्वच्छ केलाच पाहिजे. निघाला बोंबलत परत. मग तिथं काय सावधच आहे, येऊ दे मला.
हँग झालं म्हणला मी, तुझ्याशिवाय काय नाही करमत नाही. आजा आंदे गाडी, नवऱ्याला म्हणली जांदे गाडी, घेतलं परत आतमध्ये. एकदा दोनदा झालं, पोरगी सावधच होती, पोरीने बघितलं चालू झाले परत, बरोबर ठीक आहे. पोरीने लगेच रिपोर्ट दिला, आज काल बी आलता ना आज बी आलता, बरोबर ठीक आहे. काय डोकं लावलं असेल त्यांनी तुमच्या हिशोबाने? बायडिंगची एक तार असते बघा, त्याच्या इमारती बांधतात किंवा ते गदाच्या सळ्याला बांधला आकडे आणि त्याला एक अशी बायडिंगची लोखंडी तार असते बघा, पातळ असते बारीक, चांगली अर्धा किलो आणली त्याने. तिथून रात्री दुपारचा ते करंट दिला, ती वाकडा तिकडा वाकडा तिकडा थोडं जाळच टाकलं तिथं, ते काही दिसून येत नव्हतं सावलीत. आणि फुल करंट सोडला. पोरीला म्हणलं लक्ष दे, तू काळजी करू, असा तसा नाही, ते फक्त तिकडून यायला सावध राहिला ना, तिकडून निघायला लागला की करंट चालू कर. पोरीने केलाच करंट चालू, त्याला काय तावा, बाप सांगायला लागले काय कायला ओके कार्यक्रम. पोरगी 17 वर्षाची, 12वीला जात होती. दुपारच्या पारी हे आलं, मला आज जरा मोबाईलमध्ये वेगळा शॉट बघितला, तो शॉट जरा प्रॅक्टिकलमध्येच करतो म्हणला. हा जगातला सगळ्यात सुखी माणूस मी. त्या टेन्शनमध्ये असा शॉट करतात, तसं करायचं, तसं हे करायचं, त्या गणगणीमध्ये ते आलं. बघा एवढं सोपं नाही. मधोमध पाय दिला, जेव्हा झटका बसला तेव्हा झटका कसा असतो, दुसरा दिला दुसरा, ते इटुळ्यात गुंतलं ती त्या वायरीच्या. बाया इकडं 5 मिनटं झाली, बाया अजून कसं आहे ना, 10 मिनटं झाली अजून कसं आहे ना. 10 मिनटात ती बघितलं बाहेर जाऊन तर ही जवळजवळ त्याचे पिंढऱ्या त्याच्यात त्या ते तार शिरली होती आतमध्ये. करंट ते एक वैशिष्ट्य, करंट हा नेहमी आर्थिंग शोधत असतो, ध्यानात ठेवा. कसेही मिळून दे त्याला, जेवढी आर्थिंग खतरनाक ओलसर असेल तर लय बेकार सोडीतच नाही, बेकार काम. कडी खलास. पोरीने पाटकून बटण बंद केलं तर वर गार पाडला होता. मग त्याला तसाच पडून दिला, तिथं डॉक्टर बोलावला, त्याच्या बायका पोरांचा आरोड झाला. बया ही एवढं चांगलं आणि ती सामान बी काय, बया एवढा चांगला शॉट का आत्ता मारला असता त्यांनी शॉट मस्तपैकी, मेलं ना ती नांगरा असं कठीण नेलं. काय करायचे आता? आता फक्त लाकडं गोळा करणे, विषय संपला त्याचा. तो मला सांगतो ती खलास झाल्याच्या पुढं पोलीस आलं, त्या पोलिसांनी तशा प्रकारचा ते माणूस, आणि बहुचर्चित केस आहे, तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला सापडून जाईल त्याचं ते पंचनामा वगैरे. पोलिसांनी त्यांचं कायदेशीर प्रोसेस पार पाडली, पण ती सगळं ती वायर कुठे गेली? याच्याच घरात. 17 वर्षीय मुलगी आणि बाप दोघांना वही गुन्हा दाखल झाला आहे आता. पण त्या कायद्याचं पुढं काय होईल तुम्हाला सांगतो. एक 15, 16, 18 वर्षाची त्या बापाला लागणार मर्डरमध्ये खुनाच्या गुन्ह्यात. पोरगी मात्र 2-4 महिन्यात, ते आता 18च्या आत आहे ना, ती 2-4 महिन्यात बाहेर येत असते पोरीचं, काय विषय नाही. पण ती बुवा लग्न करताना एखादा नवरदेव लय भिवून राहीन बुवा, मारू नको, बटन लावू नको, फक्त तुला काय करायचे कर. एवढं सोपा हिशोब नसतो तो, कारण माणसाचं भूतकाळ माणसाला सोडित नाही लवकर. अशा प्रकारची घटना केरळमध्ये घडलेली आहे. स्टोरी योग्य व्यवस्थित सांगितली असेल, एक लाईक करायला माऊली काहीच हरकत नाही. रामकृष्ण हरी.